महाराष्ट्राची नदी प्रणाली ही प्रामुख्याने दोन प्रमुख विभागांमध्ये विभागली जाते: पूर्ववाहिनी नद्या आणि पश्चिम वाहिनी नद्या. सह्याद्री पर्वतरांग ही महाराष्ट्राच्या नदी प्रणालीसाठी एक महत्त्वाची जलविभाजक आहे. या पर्वतरांगेच्या पूर्वेकडील नद्या बंगालच्या उपसागराला मिळतात, तर पश्चिमेकडील नद्या अरबी समुद्राला मिळतात. प्रमुख पूर्ववाहिनी नद्या. पूर्ववाहिनी पूर्ववाहिनी नद्या महाराष्ट्राचा मोठा भाग व्यापतात. या नद्या लांब पल्ल्याच्या असतात आणि कमी उतारावरून वाहत असल्यामुळे त्यांची खोरी जास्त रुंद आणि सपाट आहेत. गोदावरी नदी प्रणाली. ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी असून नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे तिचा उगम होतो. ही नदी महाराष्ट्राच्या सुमारे एकोणपन्नास पूर्णांक पाच दशांश टक्के क्षेत्र व्यापते आणि मराठवाडा व विदर्भ या विभागांतून वाहते. उपनद्या प्रवरा, मुळा, मांजरा, सिंदफणा, दारणा, प्राणहिता, पैनगंगा, वर्धा वैनगंगा, इंद्रावती, शिवना, दूधना. वैशिष्ट्ये: गोदावरीच्या काठी अनेक धार्मिक स्थळे आहेत, जसे की नाशिक, पैठण आणि नांदेड. कृष्णा नदी प्रणाली. या नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर येथे होतो. ही नदी पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रातून वाहते. उपनद्या भीमा, कोयना, वारणा, पंचगंगा, येरळा, दूधगंगा. वैशिष्ट्ये: कोयना नदीवर शिवसागर जलाशय, कोयना धरण आहे, ज्यामुळे जलविद्युत ऊर्जा निर्माण होते. भीमा नदी ही कृष्णा नदीची सर्वात मोठी उपनदी आहे. तापी पूर्णा नदी प्रणाली. या नद्या उत्तर महाराष्ट्रातून, विशेषतः विदर्भातून वाहतात. तापी नदीचा उगम मध्य प्रदेशात होतो, तर पूर्णा ही तिची प्रमुख उपनदी आहे. वैशिष्ट्ये: तापी नदीची लांबी कमी असूनही तिचे खोरे सुपीक असल्यामुळे शेतीसाठी महत्त्वाचे आहे. प्रमुख पश्चिम वाहिनी नद्या. पश्चिम वाहिनी या नद्या सह्याद्री पर्वतरांगेच्या पश्चिमेकडील उतारावरून वाहत असल्यामुळे त्यांचा वेग जास्त असतो आणि त्यांची लांबी कमी असते. या नद्या अरबी समुद्राला थेट मिळतात. नर्मदा नदी. ही नदी महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवरून थोड्या भागातून वाहते. वैशिष्ट्ये: ही महाराष्ट्राच्या नदी प्रणालीचा सर्वात लहान भाग व्यापते. कोकणातील नद्या. सह्याद्री पर्वतरांगेतून उगम पावणाऱ्या या नद्या अतिशय वेगाने अरबी समुद्राला मिळतात. त्यांची खोरी लहान आणि अरुंद आहेत. प्रमुख नद्या उल्हास, वैतरणा, सावित्री, कुंडलिका, शास्त्री, वशिष्ठी, तेरेखोल. वैशिष्ट्ये: या नद्यांवर अनेक छोटे मोठे जलविद्युत प्रकल्प आणि पर्यटन स्थळे आहेत. महाराष्ट्राची ही नदीप्रणाली राज्याच्या कृषी, अर्थव्यवस्था आणि एकूणच पर्यावरणासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. या नद्यांमुळे राज्याच्या विविध भागांत पाणी पुरवठा, जलविद्युत निर्मिती आणि शेतीसाठी आवश्यक जलसाठा उपलब्ध होतो.